बघा, जन्मतारखेवरून वय काढायचंय आपल्याला. जन्मतारखेवरून वय तुम्हाला विचारलं तर तुम्ही पटकन सांगता, मी नऊ वर्षाचा आहे, मी आठ वर्षाची आहे, मी दहा वर्षाची आहे, सांगता का नाही? पण आजच्या तारखेला तुमचं वय किती हे तुम्हाला ॲक्युरेट म्हणजे तंतोतंत काढायचंय, बरोबर काढायचंय. काय करायचं बघा, आजची तारीख काय सांगा?
अकरा आठ दोन हजार पंचवीस.
दोन हजार.
पंचवीस.
Very good. आता जर समजा एखाद्याची जन्मतारीख असेल पाच जून, हा पाच जून दोन हजार दहा असेल समजा, किती असेल?
दोन हजार दहा.
पाच जून दोन हजार दहा. मग ह्याचं वय आपल्याला काढायचंय आजच्या तारखेचं, म्हणून काय करायचं, आजच्या तारखेमधून ह्याची जन्मतारीख वजा करायची. काय करायची? वजा करायची. इकडून सुरुवात करायची, हा महिन्यापासून करायची, सॉरी दिवसापासून करायची. दिवस, महिना, वर्ष, वय तुम्हाला बरोबर काढता येईल. तर अकरा मधून पाच गेले
अकरामधून पाच गेले सहा.
सहा, बरोबर. आठातून दोन, आठातून सहा गेले दोन राहिले.
दोन राहिले.
आणि इथं पंचवीस मधून दहा घालवायचे आपल्याला, दोन हजार पंचवीस मधून दहा गेले,
पंधरा.
बरोबर. मग आता वय काय झालं त्या व्यक्तीचं ज्याची जन्मतारीख पाच जून दोन हजार दहा आहे, त्या व्यक्तीचं वय काय झालं?
पंधरा.
पंधरा काय
पंधरा वर्ष.
वर्ष, दोन महिने आणि सहा सहा दिवस.
दोन महिने. सहा दिवस.
आहे का नाही सोपं?
हो.
सोपं आहे का नाही?
हो.
अजून एक गणित बघूया आपण, म्हणजे अजून एक जन्मतारखेचं बघूया. इथपर्यंत समजलंय? पुढचं करायचं. आता बघा, एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख बघा तीस, किती? तीस जून दोन हजार पंधरा आहे. हं? तीस जून दोन हजार पंधरा. मग आता कसं करायचं? अकरातून तीस जातात का?
नाही.
नाही. मग आता काय करायचं सांगते, नीट लक्ष देऊन ऐकायचंय. आता आपल्याकडे तारीख कमी आहे, दिवस कमी आहे, म्हणून काय करायचं, एक महिना सुट्टा करून घ्यायचा. जसं आपण बेरीज वजाबाकीमध्ये दशक एकक सुट्टे करून घेतो का नाही, दशक शतक, तसं. आता महिना, एका महिन्यामध्ये दिवस किती?
तीस.
तीस. मग आता ह्यातला एक वजा करतोय आपण, तर किती महिने राहणार आहेत?
सात.
सात. आता तीस दिवस इकडे घेतले, मग किती झाले रे? तीस आणि अकरा
तीस आणि एक्केचाळीस.
एक्केचाळीस. Very good. करा आता वजाबाकी. एक्केचाळीस मधून तीस वजा करा, एकोणतीस.
एकोणतीस. नाही.
अकरा.
अकरा. किती आलं?
अकरा.
सातातून सहा वजा करा,
एक.
एक, बरोबर. आणि पंचवीस मधून पंधरा वजा करा,
पंचवीस मधून पंधरा वजा करले, दहा राहिले.
दहा राहिले. किती सोपं आहे. पाचातून पाच गेले शून्य, दोनातून एक गेला एक. मग आता त्या व्यक्तीचं वय किती असणार ज्याची जन्मतारीख तीस जून दोन हजार पंधरा आहे?
दहा वर्ष एक महिना अकरा दिवस.
दहा वर्ष. येते का लक्षात मुबशिरा? अजून एक बघायचं. आता थोडं महिना बदलून घेऊ आपण. हा, तारीख बदलून घेतली वाढीव, आता महिना वाढीव घेऊ आपण. चला तुम्ही पण करायचंय. आजची तारीख अकरा आठ दोन हजार पंचवीस. ओके. समजा एखाद्याची जन्मतारीख आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंधरा. कळते का मी अशी गणित का देते? तुमचा सराव व्हावा म्हणून. आता बघा अकरा मधून नऊ वजा करा, किती आले? किती आले? बरोबर आहे करुणा, मोठ्याने बोल.
दोन.
दोन आले. आता इकडे बघा आठ महिन्यातून अकरा महिने वजा करता येतील.
नाही.
मग काय करायचं श्रेयस?
तिकड पंचवीस मधून एक वर्ष सुट्टा करू.
हा, एक पूर्ण वर्ष सुट्ट करून घ्यायचे. मग एक वर्ष कमी केले तर किती राहिले?
दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीस. आता एक वर्ष मोकळा केला आपण, सुट्टा केला. एका वर्षात महिने किती?
एका वर्षात तीनशे पासष्ट महिने.
महिने बारा. मग हे आठ महिने आणि इथला एक वर्षाचा बारा महिने, किती झाले? आठ आणि बारा
आठ आणि बारा, आठ आणि बारा वीस. वीस.
वीस. तोंडी करता आलं पाहिजे तुम्हाला पटापट. तर जेवढं तुम्ही जास्त सराव कराल तेवढं तुम्ही गणित पटापट सोडवणार. आता करा, वीस मधून अकरा वजा करा, नऊ.
नऊ.
Very good. आणि इथं दोन हजार चोवीस मधून पंधरा वजा करा, करा लवकर. आलं का? किती आलं उत्तर?
नऊ. नऊ.
नऊ वर्ष.
नऊ दोन दिवस.
दोन दिवस. अशा प्रकारे आपल्याला वय पण काढता आलं पाहिजे. सगळ्यांनी याची प्रॅक्टिस करायची. आज घरी गेल्यानंतर घरातल्या सगळ्यांच्या जन्मतारखा लिहून घ्यायच्या. मम्मी, पप्पा, आजी आजोबा असतील तर ते, दादा, दीदी, सगळ्यांच्या जन्मतारखावरून आज अकरा ऑगस्ट रोजीचं त्यांचं वय काढून दाखवायचं. ठीक आहे? आवडलं काय गणित सोडवायला? छान.